नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता चौथीच्या गणित पाठ्यपुस्तकातील हातच्याची वजाबाकी हा घटक पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात हातच्याची वजाबाकी. प्रथम आपण चार अंकी संख्येचं उदाहरण पाहूयात. उदाहरण आहे सात हजार पाचशे त्रेचाळीस वजा दोन हजार नऊशे अठरा. ही या उदाहरणाची आडवी मांडणी आहे. आपण या उदाहरणाची उभी मांडणी करूया. या उदाहरणामध्ये सात हजार पाचशे त्रेचाळीसमधून दोन हजार नऊशे अठरा वजा करायचे आहेत, म्हणून सात हजार पाचशे त्रेचाळीस ही संख्या वर घेऊया, वजा दोन हजार नऊशे अठरा ही संख्या खाली घेऊया. ही झाली या उदाहरणाची उभी मांडणी. आता आपण या उदाहरणाची वजाबाकी करूयात. तीन एककमधून आठ एकक वजा करायचे आहेत, परंतु तीन एककमधून आठ एकक वजा होत नाही, म्हणून आपल्याला चार दशकमधून एक दशक सुट्टा करून एककामध्ये घ्यावा लागेल व त्यानंतर एककांची वजाबाकी करावी लागेल. म्हणून आपण तीन एककवर काट मारूयात, चार दशकवर काट मारूयात व चार दशकमधून एक दशक सुट्टा करूयात. चार दशकमधून एक दशक सुट्टा केल्यानंतर तीन दशक राहतील व हे तीन दशक आपण वर घेऊया. आता चार दशकमधून सुट्टा केलेला एक दशक एककमध्ये घेऊया. हा सुट्टा एक दशक एककमध्ये आल्यानंतर त्याचे दहा एकक होतील, म्हणजेच या ठिकाणी एक म्हणजे दहा एकक आहेत व एकक स्थानातील पहिले तीन एकक असे मिळून तेरा एकक होतील. आता तेरा एककमधून आठ एकक वजा होतात व पाच एकक राहतात. दशकमध्ये पाहूयात. तीन दशकमधून एक दशक वजा करायचा आहे. तीन दशकमधून एक दशक वजा होतो व दोन दशक राहतात. आता शतकमध्ये पाहूयात. शतकमध्ये पाच शतकमधून नऊ शतक वजा करायचे आहेत, परंतु पाच शतकमधून नऊ शतक वजा होणार नाहीत, म्हणून आपल्याला सात हजारमधून एक हजार सुट्टे करून शतकमध्ये घ्यावे लागतील व त्यानंतर शतकांची वजाबाकी करावी लागेल. म्हणून आपण पाच शतकवर काट मारूयात, सात हजारवर काट मारूयात. सात हजारमधून एक हजार सुट्टे केल्यानंतर सहा हजार राहतील, हे सहा हजार वर घेऊयात व सात हजारमधून सुट्टे केलेले एक हजार शतकमध्ये घेऊयात. सुट्टे केलेले एक हजार शतकमध्ये आल्यानंतर ते दहा शतक होतील, म्हणजेच या ठिकाणी एक म्हणजे दहा शतक आहे व शतक स्थानातील पहिले पाच शतक असे मिळून पंधरा शतक होतील. आता पंधरा शतकमधून नऊ शतक वजा होतात व सहा शतक राहतात.
आता हजार स्थानामध्ये पाहूयात. सहा हजारमधून दोन हजार वजा होतात व चार हजार राहतात. अशा प्रकारे सात हजार पाचशे त्रेचाळीस वजा दोन हजार नऊशे अठरा यांची वजाबाकी चार हजार सहाशे पंचवीस अशी येते. आता आपण पुढील उदाहरण पाहूयात. उदाहरण आहे सात हजार वजा चार हजार दोनशे छप्पन. ही या उदाहरणाची आडवी मांडणी आहे. या आडव्या मांडणीची आपण उभी मांडणी करून घेऊया. या उदाहरणामध्ये सात हजारमधून चार हजार दोनशे छप्पन्न वजा करायचे आहेत, म्हणून सात हजार आपण वर घेऊया, वजा चार हजार दोनशे छप्पन खाली घेऊयात. आता आपण ही वजाबाकी करूयात. शून्य एककमधून सहा एकक वजा करायचे आहेत. शून्य एककमधून सहा एकक वजा होणार नाहीत, म्हणून आपल्याला शून्य दशकमधून एक दशक सुट्टा करून एककमध्ये घ्यावा लागेल व त्यानंतर एककांची वजाबाकी करावी लागेल. परंतु या उदाहरणामध्ये दशकामध्ये शून्य असल्यामुळे शून्यामधून आपल्याला शून्यामधून एक दशक सुट्टा करता येणार नाही, म्हणून शतकामधून एक शतक सुट्टा करून घ्यावा लागेल. परंतु शतकामध्येही शून्य आहे, म्हणून आपल्याला सात हजारमधून एक हजार सुट्टा करून शतकमध्ये घ्यावा लागेल व शतकामध्ये आलेल्या शतकांमधून एक शतक सुट्टा करून दशकमध्ये घ्यावा लागेल व दशकामध्ये आलेल्या दशकांमधून एक दशक सुट्टा करून एककामध्ये घ्यावा लागेल व त्यानंतर एककांची वजाबाकी करावी लागेल. त्यासाठी आपण शून्य एककावर काट मारूयात, शून्य दशकावर काट मारूयात, शून्य शतकावर काट मारूयात व सात हजारवर काट मारूयात. या सात हजारमधून एक हजार सुट्टा करूयात. सात हजारमधून एक हजार सुट्टा केल्यानंतर सहा हजार राहतील व हे सहा हजार आपण वर घेऊयात. सात हजारमधून सुट्टा केलेला एक हजार शतकमध्ये घेऊयात. हा सुट्टा केलेला एक हजार शतकमध्ये आल्यानंतर दहा शतक होतील, म्हणून या ठिकाणी हा एक म्हणजे दहा शतक आहेत व शतक स्थानातील पहिले शून्य शतक असे मिळून दहा शतक झाले. आता या दहा शतकामधून एक शतक सुट्टा करूयात व दशकमध्ये घेऊयात. त्यासाठी आपण दहा शतकवर काट मारूयात व या दहा शतकमधून एक शतक सुट्टा केल्यानंतर नऊ शतक राहतील व हे नऊ शतक आपण वर घेऊयात. आता दहा शतकमधून सुट्टा केलेला एक शतक हा दशकमध्ये घेऊयात. हा एक शतक दशकमध्ये घेतल्यानंतर व दशक स्थानातील पहिला शून्य दशक असे मिळून दहा दशक झाले.
आता या दहा दशकांमधून आपण एक दशक सुट्टा करून एककमध्ये घेऊया. त्यासाठी आपण दहा दशकवर काट मारूया व दहा दशकमधून एक दशक सुट्टा करूया. दहा दशकमधून एक दशक सुट्टा केल्यानंतर नऊ दशक राहतील व हे नऊ दशक आपण वर घेऊयात. आता सुट्टा केलेला एक दशक एककमध्ये घेऊयात. हा सुट्टा केलेला दशक एककमध्ये घेतल्यानंतर ते दहा एकक होतील. हा एक म्हणजे दहा एकक आहेत व एककातील पहिले शून्य एकक असे मिळून दहा एकक झाले. आता या दहा एककमधून सहा एकक वजा होतील व चार एकक राहतील. दशकस्थानी पाहूयात. दशकस्थानी नऊ दशकमधून पाच दशक वजा होतात व चार दशक राहतात. आता शतकस्थानी पाहूयात. नऊ शतकमधून दोन शतक वजा होतात व सात शतक राहतात. आता हजार स्थानी पाहूयात. सहा हजारमधून चार हजार वजा होतात व दोन हजार राहतात. अशा प्रकारे ही झाली वजाबाकी. सात हजारमधून चार हजार दोनशे छप्पन्न वजा केल्यानंतर दोन हजार सातशे चव्वेचाळीस राहतील. आता आपण एक पाच अंकी संख्येचं उदाहरण पाहूयात. उदाहरण आहे पंच्याहत्तर हजार पाच वजा अठ्ठेचाळीस हजार एकशे एकोणचाळीस. ही या उदाहरणाची आडवी मांडणी आहे. आपण या आडव्या मांडणीची उभी मांडणी करून घेऊयात. पंच्याहत्तर हजार पाच ही संख्या वर घेऊयात वजा अठ्ठेचाळीस हजार एकशे एकोणचाळीस ही संख्या खाली घेऊयात. ही झाली या उदाहरणाची उभी मांडणी. आता आपण वजाबाकी करूयात. पाच एककमधून नऊ एकक वजा करूयात, परंतु पाच एककमधून नऊ एकक वजा होणार नाहीत, म्हणून आपल्याला शून्य दशकमधून एक दशक सुट्टा करून एककमध्ये घ्यावा लागेल व त्यानंतर एककांची वजाबाकी करावी लागेल. परंतु या उदाहरणात दशकस्थानी शून्य आहे म्हणून आपल्याला एक दशक सुट्टा करता येणार नाही, म्हणून शतकामधून एक शतक सुट्टा करून घेऊया. परंतु शतकामध्येही शून्य आहे म्हणून आपल्याला पाच हजारकडून एक हजार सुट्टा करून शतकमध्ये घ्यावा लागेल व त्यानंतर शतकामध्ये आलेल्या शतकांमधून एक शतक सुट्टा करून दशकामध्ये घ्यावा लागेल व त्यानंतर दशकामध्ये आलेल्या दशकांमधून एक दशक सुट्टा करून एककामध्ये घ्यावा लागेल व त्यानंतर एककांची वजाबाकी करावी लागेल. त्यासाठी आपण पाच एककवर काट मारूयात, शून्य दशकवर काट मारूयात, शून्य शतकवर काट मारूयात, पाच हजारवर काट मारूयात व पाच हजारमधून एक हजार सुट्टे करूयात. पाच हजारमधून एक हजार सुट्टे केल्यानंतर चार हजार राहतील आणि हे चार हजार आपण वर लिहूयात.
आता सुट्टा केलेला एक हजार शतकमध्ये घेऊयात. सुट्टा केलेला एक हजार शतकमध्ये आल्यानंतर दहा शतक होतील. म्हणजे या ठिकाणी हा एक म्हणजे दहा शतक आहेत व शतकांमधील पहिले शून्य शतक असे मिळून दहा शतक झाले. आता या दहा शतकामधून एक शतक सुट्टा करूयात व दशकमध्ये घेऊयात. त्यासाठी आपल्याला दहा शतकवर काट मारावे लागेल. त्यासाठी आपण दहा शतकवर काट मारूयात व दहा शतकमधून एक शतक सुट्टा करूयात. एक शतक सुट्टा केल्यानंतर नऊ शतक राहतील व हे नऊ शतक आपण वर घेऊयात आणि सुट्टा केलेला एक शतक दशकमध्ये घेऊयात. हा सुट्टा केलेला एक शतक दशकमध्ये आल्यानंतर दहा दशक होतील. म्हणजे या ठिकाणी हा एक म्हणजे दहा दशक आहेत व दशक स्थानातील पहिले शून्य दशक असे मिळून दहा दशक झाले. आता या दहा दशकांमधून एक दशक सुट्टा करून एककमध्ये घेऊयात. त्यासाठी आपण दहा दशकवर काट मारूयात व एक दशक सुट्टा करूयात. दहा दशकमधून एक दशक सुट्टा केल्यानंतर नऊ दशक राहतील व हे नऊ दशक आपण वर घेऊयात व सुट्टा केलेला एक दशक एककमध्ये घेऊयात. सुट्टा केलेला एक दशक एककमध्ये घेतल्यानंतर दहा एकक होतील व एकक स्थानातील पहिले पाच एकक असे मिळून पंधरा एकक होतील. आता पंधरा एककमधून नऊ एकक वजा होतात व सहा एकक राहतात. दशकमध्ये पाहूयात. नऊ दशकमधून तीन दशक वजा होतात व सहा दशक राहतात. शतक स्थानामध्ये पाहूयात. नऊ शतकमधून एक शतक वजा होतो व आठ शतक राहतात. हजार स्थानामध्ये चार हजारमधून आठ हजार वजा करायचे आहेत, परंतु चार हजारमधून आठ हजार वजा होत नाहीत, म्हणून आपल्याला सात दश हजारमधून एक दश हजार सुट्टा करून हजारमध्ये घ्यावा लागेल व त्यानंतर हजार स्थानातील अंकांची वजाबाकी करावी लागेल. त्यासाठी आपण चार हजारवर काट मारूयात, सात दश हजारवर काट मारूयात व या सात दश हजारमधून एक दश हजार सुट्टा करूयात. सात दश हजारमधून एक दश हजार सुट्टा केल्यानंतर सहा दश हजार राहतील व हे सहा दश हजार आपण वर घेऊयात व सुट्टा केलेला एक दश हजार आपण हजारमध्ये घेऊयात. आता हा एक दश हजार हजारमध्ये आल्यानंतर दहा हजार होतील. म्हणजे या ठिकाणी हा एक म्हणजे दहा हजार आहे व हजार स्थानातील पहिले चार हजार असे मिळून चौदा हजार होतील. चौदा हजारमधून आठ हजार वजा होतात व सहा हजार राहतात.
दश हजार स्थानामध्ये पाहूयात. दश हजार स्थानामध्ये सहा दश हजारमधून चार दश हजार वजा होतात व दोन दश हजार राहतात. अशा प्रकारे ही वजाबाकी पूर्ण झाली. पंच्याहत्तर हजार पाचमधून अठ्ठेचाळीस हजार एकशे एकोणचाळीस वजा केल्यानंतर सव्वीस हजार आठशे सहासष्ट राहतील. धन्यवाद.